नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीजमध्ये 1 किलो पोह्याचे कुरकुरे तयार करणार आहोत. हे कुरकुरे पहा, तळल्यानंतर मस्त असे दुप्पट तिप्पट कढईभर फुललेले आहेत आणि अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेले आहेत. अजिबात तेलकट झालेले नाहीत. कधी कधी काय होतं, आपल्या घरातील लहान मुलं असतात ना, ते बऱ्याच वेळा कुरकुरे खाण्याचा हट्ट करतात. बाहेरचे पॅकिंगचे अनहेल्दी कुरकुरे खाण्यापेक्षा जर तुम्ही अशा प्रकारे वर्ष 2 वर्षासाठी कुरकुरे बनवून ठेवले ना, तर ते अजिबात खराब होत नाहीत. आणि मुलं जेव्हा कुरकुरे खाण्याचा हट्ट करतील तर तुम्ही अशा वेळेस त्यांना तळून हे कुरकुरे देऊ शकता. जर तुम्हाला तळून द्यायचे नसतील तर OTGमध्ये सुद्धा हे फ्राय होतात, अगदी छान लागतात. हे पहा, कुरकुरे तळल्यानंतर अजिबात तेलकट झालेले नाही. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल हे कुरकुरे किती खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेले आहेत. विशेष म्हणजे एकही थेंब तेलाचा वापर न करता, जरासुद्धा गॅस न पेटवता, काहीही न शिजवता अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये मी भरपूर सारे डबाभर हे कुरकुरे तयार केलेले आहेत. तळल्यानंतर कुरकुरे छान तयार होतात. सुकल्यानंतर पहा मस्त असे हे सुकले जातात, अजिबात हे फसत नाहीत, अगदी छान तयार होतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.